नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभावामध्ये. याच्यामध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, Hinganghat market, Amravati market, Latur market, त्याचप्रमाणे अकोला मार्केट, वाशिम मार्केट या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. सी सी I अंतर्गत मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया याचा काय परिणाम होणार आहे. आणि आज जो बाजारभाव सर्वाधिक मिळाला आहे सिंधी सेलू मार्केटमध्ये आठ हजार दोनशे, त्याचप्रमाणे समुद्रपूर आठ हजार शंभर, हिंगणघाटमध्ये सुद्धा आठ हजारच्या घरात बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभावासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जालनामध्ये एकतीसशे वीस क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना या ठिकाणी सरासरी दर सत्तर ते ऐंशी पॉईंट तीन रुपयापर्यंत जालन्याचा आजचा कापूस बाजारभाव. खामगाव मार्केट आठ हजार पाचशे क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खामगाव मार्केट सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंत खामगावचा आजचा कापूस बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा अमरावतीमध्ये सात हजार क्विंटल अवकाळी सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावतीमध्ये सोनपेठ मार्केट दोन हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते आठ हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोनपेठ मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते एक्क्याऐंशी पॉईंट नऊ रुपये. सेलूमध्ये सहा हजार चारशे तीस क्विंटल अवकाळी सात हजार दोनशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सिंधी सेलू या ठिकाणचा सर्वाधिक टॉप मार्केट रेट आठ हजार दोनशे रुपये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अमरावतीमध्ये सात हजार सहाशे ते आठ हजार, वडवणी सात हजार नऊशे, आठ हजार, पारशिवनी सात पाचशे, जालना आठ शंभर, आठ दोनशे, काटोलमध्ये सात हजार पाचशे, कोपरना सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट आजचा कापूस बाजाराची अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा सोनपेठ आठ हजार वीस, खामगावमध्ये नऊ हजार क्विंटल अवकाळी, हिंगणघाट आठ हजार, त्याचप्रमाणे सिंधी सेलूमध्ये आठ हजार दोनशे रुपयापर्यंत आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.